महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोडनिंबचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत नेते, उदयकीर्ती एंटरप्राइजेसचे मालक तसेच उदयकीर्ती अर्बन बँकेचे चेअरमन उदय माने यांनी पार्थ दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची भेट घेऊन यथोचित वाढदिवसानिमित्त सत्कार केला व 21,000 वह्या वाटपाचे प्रकाशन दादांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोबत राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, नवी मुंबई कार्याध्यक्ष कांबळे, प्रमोद जाधव उपस्थित होते. पुढे पार्थ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उदय माने यांच्या आयोजनातून सोलापूर जिल्हाभर त्यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होणार आहे. यामध्ये मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी भव्य रांगोळी स्पर्धा खुला गट असून या स्पर्धेची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत असणार आहे. स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस सोन्याची नथ, द्वितीय पैठणी साडी, तृतीय डिनर सेट बक्षीस आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तृप्ती लेंगरे 7218306799 व भक्ती पवार 9627902222 या नंबरवर संपर्क साधून नाव नोंदणी करून घ्यावी. तर स्पर्धेचे ठिकाण Udayakirti Urban Cooperative Credit Society Limited या ठिकाणी स्पर्धा संपन्न होणार आहेत. बुधवार दिनांक 26 मार्च ते रविवार दिनांक 30 मार्चपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील गरीब गरजू मुलामुलींना 21,000 वह्या वाटप कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक 1 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल सोलापूर जिल्ह्यातील विविध वृद्धाश्रमातील वृद्धांना 21,000 ब्लँकेटचे वाटप करण्यात येणार आहे. मोडनिंबचे उदय माने हे राष्ट्रवादी काँग्रेसचे 35 ते 40 वर्षांचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत पक्षाच्या मार्फत तसेच वैयक्तिक स्वखर्चातून अनेक सामाजिक उपक्रम, विकास कामे राबवली आहेत. स्वतःच्या उदयकीर्ती अर्बन बँकेतर्फे तसेच शैक्षणिक कामात मजल मारली असून हजारो गोरगरीब कुटुंबांना त्यांनी मदत केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.